Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात वजन उचलायचं की नाही उचलायचं, गरोदरपणात वाकायचं की नाही वाकायचं, हे काही महत्त्वाचे प्रश्न खूप साऱ्या गरोदर बायकांच्या मनात येतात. म्हणून आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे गरोदर बाईने वाकणे, चालणे, वजन उचलणे या सगळ्या ॲक्टिव्हिटी कशा कराव्यात. चला, या सगळ्या गोष्टींबद्दल एक डिटेल गाईडसारखं आपण जाणून घेऊयात. पोश्चर हे का महत्त्वाचं असतं किंवा कोणतीही ॲक्टिव्हिटी आपण कशी करतो हे का महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही ॲक्टिव्हिटी जशी करता ते ठरवणार आहे की तुम्हाला पाठदुखी लागणार आहे की नाही लागणार आहे. तुमच्या ज्या कोणती ॲक्टिव्हिटी तुम्ही करताय त्यातनं तुमचं पोश्चर इम्प्रूव्ह होणार आहे का कॉम्प्रोमाइज होणार आहे, तुमच्या पाठीवरती लोड येणार आहे का नाही येणार. पहिल्या आणि महत्त्वाचा एरिया जिथे तुम्हाला बऱ्यापैकी प्रेशर असतं इज तुमची पाठ. सो खूप साऱ्या गरोदर बायका म्हणतात की मला टेलबोनला खूप जास्त दुखते किंवा मला पाठीत खूप जास्त दुखते. म्हणून पाठीच्या बाबतीत एक खूप महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला ऑब्झर्व करायचीच आहे ती म्हणजे because तुम्ही गरोदर आहात, पोट असं एक्स्ट्रा बाहेर काढून चालायचं नाही. इथे जो काही तुम्ही एक्स्ट्रा कर्व क्रिएट करता, तुम्हाला इन्शुअर करायचं की तुमची पाठ ही नेहमी सरळ आहे आणि अशी कर्व नाही. हे तुम्हाला दिवसातून खूप वेळा ऑब्झर्व करावं लागेल, कारण तुम्ही ऑब्झर्व करून करून तुम्हाला कळेल की बायका म्हणजे लिटरली गरोदर बायका नॉर्मल चालताना पण पाठीचा एक्स्ट्रा कर्व करून चालतात. त्या पोश्चरमुळे त्यांना खूप जास्त त्रास होतो. त्यांना त्या त्रासामुळे, प्रेग्नन्सीमुळे मला पाठदुखी आली असं वाटतं. डिलिव्हरी झाल्यानंतर पाठदुखी कंटिन्यू राहते. मग घरची लोकं म्हणतात ते सीझरचं इंजेक्शन, पेनलेसचं इंजेक्शन, त्याच्यामुळे तुम्हाला आता आयुष्यभर पाठदुखी राहणार. हे सगळं मिथ. येस, पाठ दुखते ऑब्व्हियसली, तुम्ही 3 ते 4 किलो वजन पोटावरती घेऊन फिरताय, पण ही जी म्हणतात आयुष्यभराची पाठदुखी, that's not at all applicable. म्हणून या गोष्टीची काळजी घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात वजन उचलायचं की नाही उचलायचं. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही गरोदरपणात अदरवाईज पण 5 किलोपर्यंत वजन उचलायला काही प्रॉब्लेम नाही. सो आयडियली सायन्स म्हणतो की तुमच्या बाळाचं जेवढं वजन आहे, 2 किलो, 3 किलो, 3.5 किलो, बाळाच्या अवतीभोवतीचं पाणी, तुमचं वाढलेलं ब्लड सप्लाय, युट्रस वाढतं जवळजवळ 1 ते 1.5 किलोने. सो ओव्हरऑल 3 ते 5 किलोपर्यंत वजन तुम्ही उचलू शकता. जर काही मेडिकल कारणांमुळे तुम्हाला डॉक्टरांनी वजन उचलायला नाही सांगितलं असेल तर प्लीज वजन उचलू नका. पण अदरवाईज तुम्ही रुटीन लाईफमध्ये भाज्या आणणं, फळं आणणं किंवा एखाद 2 किलो रवा आणणं घरात, पोहे आणणं एखादा किलो, ते करायला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही ते आरामात करू शकता. पण वजन उचलताना तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. सो मी उभी आत्ता, जर मला जमिनीवर ठेवलेलं वजन उचलायचं आहे तर मला गुडघ्यातून वाकायचं आहे, वजनाच्या पिशव्या उचलायच्या आहेत आणि मग मी चालू शकते. सो गुडघ्यातून वाकून जर तुम्ही एखादी गोष्ट उचलत असाल तर ती चालणार आहे. किंवा मग तुम्ही घरच्यांना सांगू शकता की समोर ओट्यावरती सामान ठेवा, आणि तुम्ही तिथून सामान उचलून घेऊ शकता आणि मग चालू शकता. सो या हातात 2 ते 2.5 किलो, या हातात 2 ते 2.5 किलो घेऊन चालायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इश्यू येणार नाही. पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न जो मला खूप सारी लोकं विचारतात की ही सपोज माझ्या किचनची ट्रॉली आहे आणि मला माझ्या ट्रॉलीतून ताट काढायचं आहे, ताटली काढायची आहे किंवा झाकण काढायचं आहे आणि घरचे म्हणतात वाकू नको बाळ दबून जाईल, वाकू नको बाळाला रक्त नाही पण वाकू नको बाळ आतमध्ये प्रेस होऊन जाईल, असं काही होत नाही. पण यस, काही टेक्निक असते वाकून सामान काढायची. पण कित्येकही वेळा गरोदर बायकांना ना वाकल्यानंतर आठवतं, अरे मी प्रेग्नेंट आहे, मला नव्हतं वाकायचं, तर मग काय करायचं श्रेया? चला जाणून घेऊया. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही ऑलरेडी वाकलात आणि वाकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं अरे बापरे मी प्रेग्नंट आहे, घाबरायचं का? काही घाबरायची गरज नाही आहे, बिंदास उठून जावा, बाळाला काही होणार नाही. वाकलात ना आता सामान काढून टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. एक ताट एक वाटी काढल्याने बाळाला काही होणार नाही. पण येस, अगेन I repeat, जर डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं असेल वाकू नका तर प्लीज वाकू नका. तुमची प्रेग्नन्सी अगदी हेल्दी आणि फिट चालली आहे आणि तुम्हाला ट्रॉलीतून सामान काढायचं तर तुम्ही काय केलं पाहिजे? ऑल ऑफ you बघा, मी माझे गुडघे वाकवते, गुडघे वाकवून खाली बसा, तुम्हाला पाहिजे ते सामान काढून ओट्यावरती ठेवा आणि मग परत उठून जावा. सो मी माझे गुडघे थोडेसे वाकवले, सामान उचलून ओट्यावरती ठेवलं आणि मी परत ओट्याचा सपोर्ट घेऊन उठले. याला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही खालून सामान काढल्यामुळे किंवा तुम्ही दोन पायावर बसल्यामुळे काही फरक पडत नाही. जर तुमची प्रेग्नन्सी नॉर्मल असेल तर त्याचा काही इश्यू नाही. श्रेया, मी प्रेग्नंट आहे म्हणून मी नुसतं कमोडच वापरलं पाहिजे का? का मी इंडियन टॉयलेट पण वापरू शकते? अरे पूर्वीच्या काळी कुठे होते कमोड? आपल्या आया, मम्मीज, मदर इन लॉज हे सगळीजणं वापरतच होते की Indian toilet seat. So Indian टॉयलेटमध्ये बसणं, ज्याला मलासन म्हणलं जातं किंवा डकवॉक करण्यासाठी प्रेग्नंट बायकांना डकवॉक करवलं जातं स्पेशली, आणि ते त्यांना खूप जास्त मदत करतं डिलिव्हरी प्रोसेसमध्ये, कारण ती जी पोझिशन आहे इंडियन पॉटी सीटमध्ये बसायची ही फार पॉझिटिव्ह पोझिशन आहे. म्हणून जर तुमच्या घरात इंडियन टॉयलेटमध्ये बसायची सोय असेल, मी असं नाही म्हणत कमोडवरती चढून इंडियन टॉयलेट सीटमध्ये बसा, पण जर तुमच्या घरात सोय असेल तर इंडियन टॉयलेट वापरा. सोय नसेल तर ऑब्व्हियसली तुम्ही कमोड वापरू शकता, पण इंडियन टॉयलेटच्या पोझिशनमध्ये जसं आपण बसतो. सो तुमच्याही कोणाला जर गरोदरपणात व्यायाम जॉईन करायचा असेल, तुम्ही मायदुजाबरोबर जॉईन करू शकता. आपलं प्रेग्नन्सी फिटनेस असतं मंडे, वेनसडे, फ्रायडे सकाळी 8 ते 9 आणि संडे मॉर्निंग सकाळी 7:30 ते 8 मेडिटेशन असतं. तुम्ही लोक ते नक्कीच जॉईन करू शकता, पण त्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त मदत होईल बेसिकली आपला पेल्विक ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि तुमची ओव्हरऑल हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी. नेक्स्ट फार महत्त्वाची गोष्ट की मला टेलबोन किंवा माकड हाड जे असतं ते खूप जास्त दुखतं. त्यासाठी काही गोष्टींची तुम्हाला स्वतःला काळजी घ्यायची आहे की तुम्ही ज्या खुर्चीवर बसताय ऑफिसमध्ये किंवा घरात काम करायला, ती खुर्ची कशी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा जेव्हा खुर्चीवरती बसता, हे बघा सगळे, जेव्हा खुर्चीवरती बसता तेव्हा पाठ ही सरळ असली पाहिजे. युजली आपण काय करतो, मागे उशी लावतो आणि असं बसतो. जर तुम्ही असं बसत असाल तर टेलबोनवरती खूप जास्त प्रेशर येतं, which is not allowed.
म्हणून तुम्हाला खुर्चीवरती सरळ बसणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि जे माकड हाड दुखतंय तुमचं, त्याच्यासाठी you got it something called as coccyx support, COCCYX, coccyx support. हा तुम्हाला अमेझॉन किंवा कोणत्याही पोर्टलवरती मिळून जाईल. तो विकत आणा. तो कॉक्सिक्स सपोर्ट असा सर्कल किंवा डोमसारखा खुर्चीवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती बसा. त्यामुळे तुम्हाला माकड हाडाचं दुखणं, पाठदुखी ही बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. नेक्स्ट, गरोदरपणात ॲक्च्युली पायरी चढणं अलाउड आहे का? The answer is yes. आता सपोजिटली माझ्या घरातच 15 पायऱ्या आहेत, म्हणजे किचनमधून माझ्या सासूच्या खोलीत जाण्यासाठी. तर मी सारखं असं नाही म्हणू शकत ना मी चढणारच नाही. चढा ना. नॉर्मल लाईफमध्ये तुम्ही जे काही करताय ते करायचं आहे. अगेन I repeat, काही कारणाने डॉक्टरनी नाही सांगितलं तर गोष्ट वेगळी आहे. नाही आपणच आपलं मनापासून गरोदर आहे म्हणून मी पायऱ्या चढत नाही. पायऱ्या चढणं is one of the best exercise for normal delivery. म्हणून पायऱ्या चढा नॉर्मल तुमच्या घरातल्या 10 पायऱ्या, 15 पायऱ्या. असे माझं घर दुसऱ्या मजल्यावर आहे, मला दररोज चढून जावं तर लागेल ना माझ्या घरात, लिफ्ट जर नसेल तर. तर पायऱ्या वापरा. इनफॅक्ट मी गरोदर बायकांना म्हणते की फक्त वॉकिंग हा चांगला व्यायाम नाही आहे. तर तुम्हाला शक्य असेल एखादा मजला चढून जावा, एखादा मजला लिफ्टने जावा, 2 मजले चढता येत असेल तर 2 मजले चढा. It's a very good cardio exercise also. त्यामुळे तुमचं ब्रेथवर्क चांगलं राहणार आहे, तुमची ब्रिदिंग कॅपॅसिटी इम्प्रूव्ह होणार आहे. आणि का ते आपण करू नये जर ते आपल्याला करणं शक्य असेल, म्हणून आपण ते करावं. म्हणून पायऱ्या ह्या चढल्या गेल्या पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट जी पोश्चर वाईज खूप साऱ्या लोकांच्या मनात येते की झोपायचं कसं. झोपण्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो जमलं तर बघा की गरोदरपणात कसं झोपायचं. पण आत्तासाठी प्रिफरेबली पाठीवर झोपू नये थर्ड ट्रायमिस्टरमध्ये, एकदा 7वा महिना लागल्यानंतर. त्याच्या आधी झोपायला जाताना डाव्या कुशीवरती सुरुवात करायची. हळूहळू चुकून तुम्ही जर झोपेत सरळ झोपलात, उजव्या कुटीवर शिफ्ट झाला, काही फरक पडत नाही. सो नॉर्मल झोपा, कम्फर्टेबल असेल तसं झोपा. इनफॅक्ट कित्येकही सायन्स म्हणतं की पहिले 3 महिने पोटावर झोपलं तरी फरक नाही पडत. चुकून एखाद्याला नुसतं पोटावर झोपायची सवयच असेल आणि चुकून ती पोटावर गेली तर काही बाळाला लगेच होत नाही. आणि शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, कम्प्युटरवर काम करताना असं काम करू नका, फक्त मान पुढे नेऊ. इधर अख्खी बॉडी पुढे घ्या किंवा सरळ बसा, डेस्कला आपल्या जवळ घ्या आणि मग काम करा. असं काम करू नका, रिलॅक्स आणि मग समोर काम करा. So that's always better. अशा कम्प्युटरचे रेज, मोबाईलचे रेज आणि बाळाला काही हार्म होतं का? काही होतं. आणि होत जरी असेल तरी ते आपलं प्रोफेशन आहे, ते पॅशन आहे. त्याला गार्ड्स बसवून घ्या, ब्ल्यू ग्लास बसवून घ्या, स्वतः ब्ल्यू ग्लासेस घाला, पण करा. हे फार महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमचे एक्सप्रेशन सोडणार नाही. तर हे झाले तुमच्या गरोदरपणामध्ये बसायचं कसं, वजन कसं उचलायचं. सो एंटायर पोश्चरल करेक्शन आपल्या गरोदरपणाच्या पूर्ण 9 महिन्याच्या जर्नीमध्ये. जर तुम्हाला गर्भसंस्कार किंवा लेबर शिकायचं असेल माझ्याकडून तर नक्कीच कनेक्ट व्हा on www.mydvija.com. Have a great time. Take care. Bye bye.